हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला चपाती दाखवणार आहे, तीही टम्म फुगणारी. म्हणजे माझं एक सिक्रेट आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने चपात्या केल्या तर शंभर टक्के तुमच्या चपात्या फुगणारच आणि त्याला लेअरसुद्धा पडणार. तर मी इथे एक साधारण दोन वाट्या मोठ्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर मी चपातीचं पीठ मळण्यापासून तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मी इथे पीठ मळून घेत आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं अशा पद्धतीने, आणि म्हणजे जास्त ल एकदम पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग आपली कणिक पातळ होऊ शकते. त्यामुळे थोडं थोडं गरजेनुसार पाणी घ्यायचं आणि मळून घ्यायची कणिक. जास्त पातळही म मळायची नाही, थोडीशी घट्टच मळायची, कारण आपण एक पाच दहा मिनटं ठेवणार आहोत, त्यामुळे ती सैल होते परत. जर तुम्ही आधीच थोडी सैल मळली तर आणि पाच दहा मिनटांनी खूपच सैल होते आणि पातळ होते, मग आपल्याला चपात्या लाटता पण येत नाहीत. त्यामुळे थोडीशी घट्ट मळायची, जास्त पण घट्ट नाही मळायची. तर अशा पद्धतीने आणि हाताने त्याला आपण असं जरासं हे करून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता. आणि मी इथे अजिबात तेल लावलेलं नाही आहे कणिकला. जर आपण तेल लावलं आधीपासूनच तर आपली कणिक काळी पडते, त्यामुळे मी अजिबात तेल लावत नाही मळताना. एकही थेंब मी वापरलेला नाही तेलाचा. पाण्यात नुसती पाण्यातच मळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर एक दोन तीन मिनटं आपण त्याला चांगलं मळून घ्यायचं, असं हाताने मुठीने वगैरे दाबून त्याला चांगलं मळून घ्यायचं. तर आपली कणिक मळून झालेली आहे. तर याच्यावर मी एक प्लेट ठेवते, झाकून ठेवते एक पाच दहा मिनटं. तर पाच दहा मिनटं झालेली आहे. तर आपण आता चपात्या करायला घेऊयात. तर मी एक छोटा गोळा घेते, जास्त मोठा पण नाही आणि एक लहान पण नाही, तर मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकता इथे. तर माझ्या चपात्या जाडही नसतात आणि पातळही नसतात, मीडियम साईजच्या असतात. तुम्ही बघू शकता मीडियम साईजचा मी गोळा घेतलेला आहे. तो पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि त्याची छोटी पोळी आधी लाटून घ्यायची, तुम्ही बघू शकता असं.
आणि मग तेल घ्यायचं आणि त्याच्यावरती ह्या पोळीवरती तेल लावून घ्यायचं. तर तेल लावण्याची माझी पद्धत अशी आहे, तर पूर्ण असं मी पूर्ण पोळीला तेल लावून घेते, असं पूर्ण असं तेल लावून घ्यायचं म्हणजे. आणि हीच माझी ट्रिक आहे, माझं सिक्रेट आहे चपाती फुगण्याचं. तर मी पूर्ण अशी छोटी पोळी लाटून पूर्ण पोळीला मी तेल लावून घेते आणि मग त्याच्यानंतर घडी घालते. परत वरून नाही तेल लावत, फक्त आतूनच आते आतूनच फक्त पोळीला मी तेल लावते आणि मग त्याच्यामध्ये त्याच्यावर पीठ घालून चांगली लाटून घ्यायची. जास्तीत जास्त कडेनंच लाटायचं, काठ पातळ करायचे म्हणजे चांगली फुगते. तुम्ही जर ही ट्रिक वापरली तर मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमची चपाती फुगणारच आणि खूप छान होतात ह्या चपात्या, त्याला लेअर पण पडतात. तर असं कडेनं लाटून घ्यायचं चांगलं, बघू शकता इथे. तर मी अशाच चपात्या बनवते आणि खूप छान होतात ह्या चपात्या, त्याला लेयर्स पण पडतात मस्त असे. तर जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम साईजच्या चपात्या बनवायच्या. तर माझी चपाती बनवून झालेली आहे. कडेकडेनं चांगलं लाटून घ्यायचं. तर आता आपण ही भाजून घेऊयात. तर मी ते तवा गरम करत ठेवला होता आधी गॅसवर, तर ही चपाती टाकून घ्यायची. तर तवा तापताना पण मी सांगते की जास्त पण तापवायचा नाही आणि कमीही तापवायचा नाही. जर जास्त तापला तर चपाती जळू शकते आणि व्यवस्थित भाजत नाही आणि त्यामुळे फुगतसुद्धा नाही. त्यामुळे तवासुद्धा व्यवस्थित तापणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आता मी परतलेली आहे चपाती. तर आता हळूहळू फुगत आहे. तर आता अशी टम्म फुगत आहे चपाती. तर माझ्या सगळ्या चपात्या अशा टम्म फुगतात. ह्या पद्धतीने जर तुम्ही केला तर तुमच्यासुद्धा नक्की फुगतील. तर मी पलटून परत तेल लावते, तेल किंवा तूप लावू शकता तुम्ही. तर असे मस्त आणि लेअरसुद्धा पडलेले आहेत, तुम्हाला कडेनं दिसत असतीलच. तर अशी भाजून घ्यायची मस्तपैकी, बघू शकता इथे. तर मी आणखी एक करून दाखवते तुम्हाला चपाती. परत मी गोळा घेतला आहे मीडियम साईजचाच, छोटी पोळी लाटून घ्यायची.
आणि तेल अशा पद्धतीने लावायचं, पूर्ण असं तेल लावून घ्यायचं आणि मग घडी घालायची. परत मी घडीवरती तेल लावत नाही. प्रत्येकाच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात, पण तुम्ही एकदा ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मस्त होतील चपात्या. तर मी लाटून घेते परत, कडेनं लाटून घ्यायचं चांगलं. तर चपात्या चांगल्या होण्यासाठी काय महत्त्वाचं, तर कणिक आपण चांगली मळली पाहिजेत आणि तवा पण व्यवस्थित तापला पाहिजेत, जास्त पण तापून नाही चालणार, नाहीतर मग चपात्या फुगत नाहीत. तर ह्या गोष्टी जर आपण छोट्या छोट्या लक्षात ठेवल्या तर आपल्या चपात्या खूप छान होतात. आणि कडेनं चपाती जास्त लाटायची, कडेनं जाड ठेवायची नाही, नाहीतर मग चपाती फुगत नाही. तर या छोट्या छोट्या टिप तुम्ही लक्षात ठेवा. तर ही पण आता चपाती मी भाजायला घेतली आहे, तर तुम्ही बघू शकता आता. तर मी परतून घेते आता ही, त्याच्यावरून तेल लावायचं. तर सेम सगळ्या चपात्या माझ्या फुगतात ह्या, आणि माझ्या घरच्यांना पण ह्या माझ्या हातच्या चपात्या खूप आवडतात. तर मस्त अशी फुगलेली आहे चपाती. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर आपली चपाती झालेली आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.